असेल भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी ह्या उमेदवाराला ताकदीनं निवडून आणण्याच्यासाठीचे सगळे प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी व जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी करणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांचंच नाव हे विचाराधीन आहे. आमच्या सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे की छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांना भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढण्याची संधी मिळावी. पण शेवटी तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसून योग्य तो महायुतीचा निर्णय होईल आणि लवकरच मला वाटतं त्याच्याविषयी स्पष्टता येईल. सुरेश बाबा किंवा मी लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक नाही. धैर्यशील धैर्यशील कदम इच्छुक आहेत असं मला वाटत नाहीत आणि त्यांनी मला काही त्यांची इच्छा अशी व्यक्त करून दाखवलेली नाही. धैर्यशील कदम दादा, पण तुम पक्षाकडून अशा पद्धतीची कुठलीही चर्चा देखील आमची मागच्या काळात पक्षीय पातळीवर झालेली नाही आणि पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मोदीजींच्या विचाराचा माणूस जो पक्ष देईल त्याला निवडून आणणं हाच आमचा स्टँड आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.